ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिसच्या कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती तो कायद्याच्या हिशोबाने सगळे लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कोणाचे कोणाची आहेत त्याची चौकशी करा हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले एस पी असतील किंवा पी आय असतील सगळ्यां शस्त्रच्या पूर्ण जेवढी फाईल्स आहे त्याचं अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पावर आहे कलेक्टर ऑफिसकडे असते आणि पोलीस त्याच्या ॲनालिसिस करते लॉन्ड ऑर्डर चे इश्यू पाणी हिस्ट्रीच्या इश्यू आम्ही ॲनालिसिस करणार आणि जिथे शस्त्रची गरज नाही त्याच्या डेफिनेटली आम्ही शिफारिश नेगेटिव्ह डिपार्ट तुम्ही इथं चार्ज घेतात सगळ्या मुसक्या वळले अवैध धंद्यांच्या आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत विजेता परळीमध्ये मोठ मोठ्या गाड्या ट्रक्स आहेत ज्या वाळूचा व्यवहार करतात त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे हो पण तुमच्याबद्दल त्यांनी पॉझिटिव्ह वक्तव्य केलं तुम्ही आले तसं बदल झालेला आहे या गोष्टी बदल झालेल्या नाही आमच्या बीड पोलीसच्या आता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आमचा एकच उद्देश आहे सध्या जिल्ह्यामध्ये आपण अवैध धंदेवर आमच्या कंट्रोल ठेवू आणि लॉ एड ऑर्डर आपण मेंटेन करू आणि रूल ऑफ लॉ इम्प्लिमेंट करू सर इलिगल वेपन्सच्या बाबतीत मी ऑलरेडी सोशल मीडियाच्या हिशोबाने काल प्रेस नोट दिला होता जिथे मी युवक लोकांना सांगितलेलं आहे की हे असा प्रकारचे दहशत पसरणारे व्हिडिओ किंवा फोटो ते सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल ऑलरेडी आपण तीन चार गुन्हे बीड पोलिसमध्ये दाखल केलेला आहे त्यांचे गुन्हे बाबतीत त्यांच्या लायसन्स कॅन्सलेशनचा प्रस्ताव सुद्धा पाठवलेला हो सर अंजली दमाने यांनी एक आडू तुम्हाला पाठवला हो होता तीन लोकांचे मर्डर बसव हो कल्याण परिसरात झाले होते त्याचं पुढे काय ते त्यांनी जो मला माहिती दिली होती त्याची आम्ही शकोल चौकशी केली चौकशी केल्यानंतर निष्पन्न झाला की एक माणूस ते दारू पिऊन त्यांना त्यांनी मेसेज केला होता जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे ते लोकेशनची पोलिसला आम्ही विचारलेले आहे आणि प्रत्येक जगा नेगेटिव्ह मिळालेला

क्राईम डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल केला सध्या आम्ही वेपन ची बाबती केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळते आम्ही या सध्या आमच्याकडे तसं नाही तर या तपासाच्या अनुषंगानं तुमच्या बीड पोलिसांची भूमिका महत्वाची असणार आहे या सगळ्या सहयुक्त सहकार्य कसं सुरू आहे आणि त्यासोबत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तुमचं काय पाऊल टाकलं जा बीड पोलीस सध्या जो तपास आहे सीआयडी कडे आहे आणि सीआयडी जसं जसं आमच्याकडून मदत मागतात आम्ही त्यांना सहकार्य करतो